रत्नागिरी जिल्ह्यातील ऐतिहासिक दाभोळ येथील पांडवकालीन स्वयंभू चंडिका देवीचा नवरात्र उत्सव आता परमोच्च शिगेला पोहोचलाय. कोकणातील असंख्य भाविकांची ग्रामदैवतप्रती असलेली अखंड निष्ठा आणि देवीच्या गुहेतील दर्शनाची अद्वितीय परंपरा आजही तेवढ्याच श्रद्धेने पुढे चालत आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेली आणि प्राचीन काळापासून दैवी ऊर्जा लाभलेली ही गुहा भाविकांसाठी अद्भुत अनुभव देणारी आहे. शेकडो वर्षांपासून येथे येणारा प्रत्येक भक्त स्वयंभू चंडिका या नावाने देवीला वंदन करून आपलं जीवन मंगलमय करण्याची प्रार्थना करतो. गुहेच्या अंधारातही देवीच्या तेजस्वी मूर्तीसमोर उभं राहिलं की भक्तांच्या हृदयात अपार श्रद्धा आणि समाधानाची लहर उसळते, असा अनुभव अनेकांनी व्यक्त केला. नवरात्र उत्सवात दररोज सकाळ संध्याकाळी अभिषेक, पूजा अर्चा, आरत्या आणि देवीच्या जयघोषाने दाभोळ गाव दुमदुमून जाते. अष्टमीच्या दिवशी देवीची महापूजा पार पडली असून गावभर ढोल ताशांचा गजर आणि देवीच्या जयघोषांनी वातावरण भक्तिभावाने न्हाऊन निघालं. कोकणभरातून आलेल्या हजारो भाविकांनी या दैवी क्षणाचे साक्षीदार होण्याचं भाग्य मिळवलंय.
मी या मंदिराचा ट्रस्टी पुजारी अध्यक्ष दिलीप मोहनपुरी. हे देव इथे घनदाट फार जंगल होतं. जेव्हा पांडव हे अज्ञातवासामध्ये होते त्यावेळेला ते पांडव इथे आज- वा- वास्तव्याला इथे आले आणि त्या पांडवांनी ही जी गुहा आहे ती पांडवांनी गुहा कोरलेली आहे. गुहा कोरत असताना देवी इथे आपोआप प्रगट झाली. ही देवी इथे आतमध्ये आहे, कोणाला काही माहिती नव्हतं. एके दिवशी या देवीने जमनापुरी नावाचे एक गृहस्थ होते, त्यांना देवीने दृष्टांत दिला आणि त्यांना सांगितलं की अमुक अमुक ठिकाणी एक खाली झरा, जिवंत झरा होतो, त्या झऱ्याच्या झ- झरा आहे जिवंत, तिथून वर तुम्ही चढण चढली की एक भली मोठी तुम्हाला शिळा दिसेल, ती शिळा बाजूला करा आणि आत गुहेत प्रवेश करा, मी तिथे वास्तव्याला आहे. त्याप्रमाणे जमनापुरी यांनी ते सगळं खानाखुणा लक्षात ठेवून त्यांनी ते त्यांनी ते जे दरवाजावरती शिळा होती ती बाजूला करून ह्या गुहेमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्यांना ही देवीची मूर्ती पाषाणी त्यांना सापडली. सापडल्यानंतर त्यांनी देवीची नैतिक अर्च पूजा अर्चा त्यांनी सुरू केली. काही काळांतरानंतर आमचे वंशज बाळ नारायणपुरी हे इथे वास्तव्याला आले. वास्तव्याला आल्यानंतर त्यांनी ती देवीची नैतिक पूजा अर्चा त्यांच्याकडे संपवून त्यांनी आपण देवा दरवाजातून बाहेर पडलो की समोर तुम्हाला त्यांची जिवंत समाधी दिसते. त्या जिवंत समाधीच्या समोर जे बाजूला जे लिंग आहे त्या लिंग नसून ते आमचे पुरी कुटुंब गोसाव्यांचं स्मशान असून तिथे आमच्यामध्ये माणूस मेला वारला की तिथे ठेवतो आणि बाराव्या दिवशी ती पिंडी स्थापन केली केली जाते. तिथे आता आमची तेहतीसावी पिढी चालू आहे. हे देवीचं मंदिर वंशम परेपरेने आमच्या पुरी घराण्याकडे चालत आलेलं आहे. ह्या देवीचा उत्सव नवरात्र अश्विन प्रतिपदा ते विजयादशमीपर्यंत नवरात्र उत्सव चालू असतो. ही देवी नवसाला पावणारी आहे. भाविक जे नव नवस लावतात त्या नव भाविकांचे नवस पूर्ण होतात. नवस पूर्ण झाले की लांब लांबून लोक इथे ते नवस फेडण्यासाठी येत असतात. ही देवी शुद्ध शाकाहारी आहे, तिला मांसाहार वगैरे चालत नाही. देवीला नेसण्यासाठी नऊवारी साडी लागते. त्या देवीला फार लांबून लोक श्रद्धेने भक्तीने इथे येत असतात.
हां, देवी गुहेत आहे ही.
देवीला इथे रोषणाई, लाईट वगैरे काही चालत नाही. इथे नंदादीप म्हणजे कायम नंदादीप चालू असतो, गोडातेलचे दिवे चालू असतात. देवीला नऊवारी साडी लागते. देवीची साडी पूजा अर्चा रोज केली जाते. नऊवारी साडी लागते. गुहेमध्ये देवी आहे आणि तिथे यात एक काशीला जाण्याचा एक मार्ग आहे, ते पण अजून अस्तित्वात आहे.